नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरग परिसरात महावितरणचा अंधार आणि सापांचा आणि चोरांचा सुळसुळाट. होय, आरग व आरग परिसरात महावितरणने संध्याकाळच्या वेळी गावभाग सोडून मळा भागात लाईटचे लोडशेडिंग केल्याने मळा भागात राहणाऱ्या लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. मुळात रात्री फिरणारी ड्रोनची दहशत असतानाच लहान मोठ्या चोरीचे प्रमाण वाढले आहे आणि त्यात आणखीन भर सापांची. असेच सायंकाळच्या वेळी एका शेतकऱ्याच्या घरी साप निघाल्यामुळे घरातील लोकांची अंधारात पळतापळी थोडी झाली. अखेर स्थानिक सर्पमित्रांनी यातून त्यांची सुटका केली. अशातच महावितरणच्या अधिकाऱ्यांना फोन लावला असता उडवाउडवीची उत्तरे दिली जातात असे त्या शेतकऱ्यांनी सांगितले. तसेच संबंधित महावितरणच्या अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष घालून मळा भागात संध्याकाळी लाईट नसल्यामुळे होणारी गैरसोय टाळावी अशी लोकांची मागणी आहे.